न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात गुणगौरव सोहळा संपन्न. भविष्यात आपल्या गुणांचा विकास करता करता बालकांच्या विकासाला प्राधान्य द्या, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे. विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या पूर्ण गौरव आणि कौशल्यासोबत आपल्यासमोर असणाऱ्या सर्व बालकांच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करा, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री स्वरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथे नुकताच बी एड प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक डॉक्टर किशोर सोनवणे तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. या कार्यक्रमात प्रथम वर्ष बी एड अभ्यासक्रमात प्रथम क्रमांक आणि उत्तीर्ण असलेले सविता महाले तर द्वितीय वर्षात प्रथम क्रमांक प्राप्त करणारा राज मराठी यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि स्नेहवस्त्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय वेताळ, वकार शेख, यमुना गावित, रंजना गावित, काजल गावित, प्रियंका गावित, स्मिता गावित, आशिष वसावे, प्रतीक गावित, ऋषिकेश पाडवी यांनी प्रयत्न केले. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
प्राप्त झालेला आहे. या निकालामध्ये प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी अतोनात प्रयत्न करून आपलं यश संपादन केलं. त्याच पद्धतीने द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनाही आपल्या पद्धतीने यश संपादन केलेले आहे. त्यातल्या त्यात आपल्याला सर्वजण तसे गुणवान असतात, परंतु कुणीतरी सरस ठरतं, कुणीतरी कमी मार्क्स असतात, कोणातरी जास्त मार्क्स असतात, पण गुणांकाच्या माध्यमातून आपल्या महाविद्यालयामध्ये प्रथम क्रमांक द्वितीय वर्षाच्या राज मराठी या विद्यार्थ्याने प्राप्त केलेला आहे. तर या विद्यार्थ्याचं कौतुक व्हावं या प्रामाणिक उद्देशाने आज प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे सरांनी त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे त्यांच्या माध्यमातून. तर मी सर्वात प्रथम डॉक्टर आयरे सरांना विनंती करतो की राज मराठी यांचं स्वागत आणि सत्कार आपण स्नेहवस्त्र आणि पुष्पगुच्छ देऊन करणार आहोत. आपण नंतर पाहून फोटो, पहिला ते देऊन टाका.
That's
N S S clap. त्यानंतर आता तूर्त आपल्याकडे प्रथम वर्षाचा पूर्ण निकाल आलेला नाही, परंतु एस टी विद्यार्थ्यांमध्ये सर्वात प्रथम क्रमांक मिळवणारी सविता महाले, महाविद्यालयात प्रथम आली हे आपल्याला कल्पना नाही, पण परंतु एस टी विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी सविता महाले प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनीचाही स्वागत सत्कार आदरणीय फोटोसाठी.
हम्म.